दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी ओबीसी प्रवर्गात बेचाळीस जातींचा समावेश केलाय. त्यात मुस्लिम जातींचाही समावेश होता. हा निर्णय ओबीसींवर अन्याय करणारा असल्याचे स्पष्ट करत कलकत्ता उच्च न्यायालयाने अनेक वर्षाचा ओबीसी दर्जा रद्द केला. त्याविरोधात ममता बॅनर्जी यांनी हायकोर्टात जाणार असल्याची भूमिका जाहीर केली आहे. त्यामुळे ममता बॅनर्जी ह्या कोर्टाचा अवमान करीत असल्याचा आरोप करत भाजपा धुळे महानगर जिल्हा ओबीसी मोर्चातर्फे त्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली.
पश्चिम बंगालमध्ये दोन हजार दहापर्यंत तीस वर्ष राज्य केलेल्या डाव्या आघाडीच्या सरकारने त्यावेळेस मुस्लिमांना धर्माच्या नावावर आरक्षण सतरा टक्के दिलं होतं. या विरोधामध्ये पुन्हा दोन हजार दहा नंतर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचे ममता बॅनर्जी यांचं सरकार आलं. त्यांनी त्याच्यामध्ये बारा टक्के दहा ते बारा टक्के वाढ करून मुस्लिम समाजाला ओबीसींचं आरक्षण देऊन ओबीसींवर आणि घटनेवर केलेल्या एका मोठ्या आघात आहे. आणि म्हणून देशाचे ओबीसी आयोगाचे चेअरमन माननीय श्री हंसराज अहिर साहेब यांनी न्यायालयामध्ये पुन्हा या गोष्टीचा उहापोह करून न्यायालयामध्ये आपली बाजू मांडली.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दोन हजार अकराला मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ओबीसी प्रवर्गामध्ये बेचाळीस नव्या जातींचा समावेश केला. त्यामध्ये एक्केचाळीस जाती मुस्लिम होत्या. ओबीसींवर अन्याय करणारी ही कृती कोलकाता उच्च न्यायालयाच्या निर्णयाने रद्द ठरत आहे. कोलकाता उच्च न्यायालयाने ममता बॅनर्जी सरकारने ओबीसी मूळ प्रवर्गामध्ये केलेल्या घुसखोरीला चपराक दिली आहे. उच्च न्यायालयाने दिलेला निकाल आम्हाला मान्य नाही असे जाहीर करणाऱ्या बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या कोर्टाचा अवमान करीत असल्याचे सांगत त्यांच्या विरोधात भाजप धुळे महानगर जिल्हा ओबीसी मोर्चातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.